नाही, निश्चितपणे सर्वप्रथम या कुळगाव बदलापूर शहरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि भरभरून मतं दिली, त्याबद्दल बदलापूरकरांचे आभार मानण्याकरता या ठिकाणी आदरणीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे येत आहेत. आणि निश्चितपणे बदलापूरकरांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, महाविकास आघाडी असो किंवा बाळ्यामामा म्हात्रे जे खासदार आज निवडून आलेले आहेत, तर ते आम्ही सर्वजण बांधील आहोत. आणि बदलापूर शहरातल्या ज्या ज्या समस्या आहेत, सर्वात प्रथम समस्या म्हणजे बदलापूर शहरातील सर्वाधिक नागरिक हे रेल्वेशी संबंधित आहेत आणि रेल्वेची समस्या ह्याला प्राधान्य द्यायची अशा प्रकारची भूमिका खासदारांनी मांडलेली आहे. आणि उद्या सकाळी 9:30 वाजता खासदार, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सर्व मिळून त्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनला भेट देणार आहोत. तिथली जी अर्धवट राहिलेली कामं आहेत, म्हणजे ज्या शेडबद्दल आम्ही म्हणत होतो आणि आम्ही काळे झेंडे देखील त्या ठिकाणी मंत्र्यांना महोदयांना दाखवलेले होते, तर त्या शेडचं काम अजून झालेलं नाही, पावसाळा तोंडावर आलेला आहे. आणि अशा प्रकारची जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये निश्चितपणे ही कामं वेळेत पूर्ण झाली पाहिजेत. तिसरी चौथी लाईनची समस्या, अशा रेल्वे ट्रेनच्या समस्या ज्या आहेत वाढवण्याच्या आणि महिलांची ट्रेन असो किंवा काही इतर ज्या काही रेल्वे प्रवाशांच्या समस्या आहेत त्या समस्यांबद्दल चर्चा करण्याकरता आणि त्या सोडवण्याकरता सकारात्मक भूमिका घेऊन त्या ठिकाणी ते प्रश्न मार्गी लागले पाहिजे अशी भूमिका घेऊन या ठिकाणी माननीय खासदार उद्या येत आहेत. तर बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना आणि रेल्वे प्रवाशांना, प्रवासी संघटनेचे जे सभासद आहेत, पदाधिकारी आहेत, त्या सर्वांना या ठिकाणी आमची विनंती आहे की सकाळी 9:30 वाजता बदलापूर स्टेशनला आपण हजर राहावं आणि माननीय खासदार त्या ठिकाणी आपल्या समस्या ऐकणार आणि त्या सोडवण्याकरता निश्चितपणे जे जे करावं लागेल तो सर्वतोपरी प्रयत्न करणार. या ठिकाणी अशा प्रकारची आमची भूमिका आहे आणि सर्व प्रश्न सोडवण्याकरता आम्ही बांधील आहोत हे या प्रसंगी आपल्याला मी सांगू इच्छितो.
सर, त्या पुढील नियोजन कशा पद्धतीने?
हां, सकाळी 9:30 वाजता आदरणीय खासदार त्या ठिकाणी बदलापूर स्टेशनला त्या ठिकाणी भेट देणार आहेत. तिथल्या समस्या, त्या प्रवाशांच्या समस्या ऐकणार आहेत. त्या सोडवण्याकरता जे जे काही रेल्वेचे जे काही अधिकारी आहेत त्या ठिकाणी कोण कोण त्या ठिकाणी उपस्थित राहतं. तर आज DRMशी चर्चा झालेली आहे, परंतु त्यांच्या काही त्या ठिकाणी काही कार्यक्रम अगोदर असल्यामुळे DRM स्वतः येणार नाहीत, परंतु त्यांचे काही अधिकारी त्या ठिकाणी येणार आहेत, तर त्यांच्याशी चर्चा होईल. त्यानंतर या ठिकाणी कात्रप विभागामध्ये आमचं जे कार्यालय आहे, ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचं आमचं कार्यालय होतं, ते पहिल्या माळ्यावरती आमच्या कार्यालयामध्ये खासदार महोदय या ठिकाणी बसून बदलापूरकरांच्या इतरही ज्या काही समस्या आहेत, मग त्या वीज समस्या असो, पाणी समस्या असो किंवा ज्या ज्या शहरातील ज्या समस्या आहेत त्या समस्या ऐकण्याकरता ते या ठिकाणी कार्यालयाला भेट देणार आहेत. या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार देखील करणार आहोत. आणि बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना आमचे या ठिकाणी आवाहन आहे, विनंती आहे की आपल्या ज्या ज्या काही समस्या असतील, आपली काही निवेदनं असतील, तर नागरिकांनी, काही सामाजिक संस्थांनी किंवा राजकीय पक्षातील काही कार्यकर्त्यांनी ज्यांना ज्यांना खासदारांना भेटायचं असेल त्यांनी त्यांनी या ठिकाणी या आपल्या या कार्यालयामध्ये उपस्थित राहावं. 10 वाजता, 10च्या दरम्यान साधारणपणे खासदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. एक तासभराचा या ठिकाणी कार्यक्रम आहे.
या तासभरामध्ये ज्यांना ज्यांना आपल्या समस्या मांडायचे, निवेदनं द्यायचे, ज्या ज्या काही त्यांच्या मागण्या असतील त्या घेऊन सर्व बदलापूरकरांना, सर्व सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आमची विनंती आहे की आपण सर्व मंडळी या ठिकाणी येऊन खासदार आपलं सर्व म्हणणं ऐकून घेतील आणि आपल्या सर्व समस्यांवर तोडगा काढतील अशा प्रकारची भूमिका घेऊन खासदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती, सर्वांनी या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने येऊन आपल्या समस्या मांडाव्यात. धन्यवाद.